नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. जेव्हा arjun रविराजला म्हणतो की सिनियर, मला एक गोष्टीचा डाऊट येतोय, तेव्हा रविराज विचारतो की बोल ना, काय वाटतंय तुला? तेव्हा arjun त्याला म्हणतो की सिनियर, तू एक गोष्ट नोटीस केली का? म्हणजे प्रतिमा आत्या जर जिवंत आहे तर आपल्याला जी बॉडी भेटली होती आणि जिच्यावर आपण अंत्यसंस्कार केले ती बॉडी कोणाची होती? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या बॉडीचे डीएनए रिपोर्ट हे तन्वीच्या डीएनए सोबत कसे काय मॅच झाले? रविराज म्हणतो की हो रे arjun, मी सुद्धा याच गोष्टीचा विचार करतोय, परंतु मला मात्र ही गोष्ट समजण्याच्या पलीकडे झाली आहे. arjun म्हणतो की सिनियर, या गोष्टीच्या खोलापर्यंत तर आपल्याला जायलाच हवं आणि लवकरात लवकर हे सगळं काय प्रकरण आहे हे आपल्याला शोधून काढायला हवं. रविराज म्हणतो की हो, मी एक काम करतो, ज्या हॉस्पिटलमधून प्रियाची डीएनए टेस्ट झाली आहे त्या हॉस्पिटलला मी भेट देतो आणि त्या डीन सोबत जरा बोलून घेतो. arjun म्हणतो की चालेल, आणि जे काही होईल ते तू मला सांगशील. रविराज आता हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो आणि हॉस्पिटलमध्ये डीन सोबत तो बोलतो. रविराज डीनला सांगतो की मागील काही दिवसांमध्ये मी तुमच्याकडे एक डीएनए टेस्ट केली होती, माझ्या मुलीची डीएनए टेस्ट. तेव्हा एका डेड बॉडीचा डीएनए आणि माझ्या मुलीचा डीएनए हा मॅच झाला होता, परंतु आम्हाला असं वाटलं होतं की ती डेड बॉडी माझ्या बायकोची आहे, परंतु माझी बायको तर जिवंत आहे, त्यामुळे जो डीएनए रिपोर्ट काढला गेला होता तो साफ चुकीचा आहे. मग असं कसं काय झालं? तेव्हा डीन म्हणतात की खरं तर हे सगळं काय प्रकरण आहे हे मलाही समजत नाहीये, तुम्ही काळजी करू नका, मी या गोष्टीची चौकशी करतो. मला सांगा की तुमच्या घरी सॅम्पल कलेक्ट करण्यासाठी कोण आलं होतं? तेव्हा रविराज म्हणतो की मला तिचं नाव तर माहीत नाही, परंतु एक नर्स आली होती. डीन म्हणतात की खरं तर हा खूप मोठा इश्यू आहे आणि यामुळे हॉस्पिटलच्या रेप्युटेशनवर सुद्धा फरक पडू शकतो, त्यामुळे मी एक काम करतो, ज्या कोणी नर्स होत्या त्या सगळ्या नर्सला मी इथे बोलावून घेतो आणि त्यापैकी कुठली नर्स तुमच्या घरी आली होती हे तुम्ही आम्हाला सांगा. डीनने हॉस्पिटलमधील सर्व नर्सला बोलावलेलं असतं आणि त्यामधून रविराजला ओळखायला सांगितलेलं असतं की घरी कुठली नर्स आली होती. त्या नर्समध्ये सुनीता सुद्धा असते. रविराजला बघून सुनीताला चांगलाच घाम फुटलेला असतो, कारण ती कळलेलं असतं की आता मात्र आपली खूप चौकशी होणार. सुनीता ही फारच घाबरलेली असते. त्यानंतर डीन आता रविराजला विचारतात की सांगा यापैकी कोणती नर्स होती जी तुमच्या घरी सॅम्पल कलेक्ट करण्यासाठी आली होती. रविराज सगळ्या नर्सकडे बघतो आणि त्यातून बरोबर तो सुनीताला ओळखतो, कारण सुनीताने त्याच्या डोळ्यासमोर प्रियाचं ब्लड कलेक्ट केलेलं होतं, त्यामुळे सुनीताला तो अचूक ओळखतो आणि डीनला सांगतो की हीच नर्स होती जी आमच्या घरी आली होती. सुनीता आता खूप घाबरलेली असते. डीनने बाकी नर्सला त्यांच्या कामाला जायला सांगितलेलं असतं. सुनीता तिथेच उभी असते. आता डीन हे सुनीताला म्हणत असतात की काय प्रकार आहे हा सगळा, तू यांच्या मुलीचा सॅम्पल कलेक्ट करण्यासाठी त्यांच्या घरी गेली होतीस ना, मग तू डीएनए रिपोर्टमध्ये नक्की काय फेरबदल केलाय? तेव्हा सुनीता घाबरते आणि म्हणते की सर, मी असं काहीच केलेलं नाहीये. डीन सर आता खूपच चिडलेले असतात आणि सुनीताला कामावरून काढण्याची ते भीती दाखवत असतात. सुनीता खूप घाबरलेली असते, परंतु सुनीता आता खोटं सांगते. ती डीन सरांना म्हणते की सर, मी त्यांच्या मुलीचं ब्लड कलेक्ट करण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते, परंतु त्यानंतर लॅबमध्ये जे काही झालं त्यातलं मला काहीच माहीत नाहीये. माझं काम होतं ब्लड कलेक्ट करणं, तेवढं मी केलं आणि त्याच्या व्यतिरिक्त मला दुसरं काहीच माहीत नाही.
सुनीता अगदी पटवून या गोष्टी सांगत असते, त्यामुळे डीनला सुद्धा आता तिच्यावर विश्वास बसतो आणि डीन तिला तिथून जायला सांगतो. रविराजला सुद्धा कुठलाही पुरावा भेटलेला नसतो, त्यामुळे रविराज आता तसाच निराश होऊन घरी येतो. सुनीता मात्र घाबरलेली असते. तिला असं वाटत असतं की आता रविराज हॉस्पिटलपर्यंत पोहोचले म्हटल्यावर माझ्यापर्यंत पोहोचायला त्यांना टाइम लागणार नाही. आता ह्या तिच्या कांडमध्ये वॉर्ड बॉय हा सामील असतो, त्यामुळे सुनीता या गोष्टीची खबर वॉर्ड बॉयला देते आणि वॉर्ड बॉयला ती सांगत असते की आता आपलं काही खरं नाही, ते रविराज किल्लेदार आता हॉस्पिटलपर्यंत येऊन पोहोचले म्हणजे ते आपल्यापर्यंत सुद्धा येणार. आपण जे डेड बॉडीचं कांड केलंय आता ते सगळ्यांसमोर येणार आणि आपली नोकरी सुद्धा जाणार. आता मला काय करावं तेच कळत नाहीये. वॉर्ड बॉय सुद्धा घाबरलेला असतो आणि म्हणत असतो की आपण उगाचच त्या लोकांच्या नादी लागलो आणि त्यामुळे आता आपल्याला आपल्या नोकरीवरून हात धुवावा लागेल. सुनीता आणि वॉर्ड बॉय खूप घाबरलेले असतात. सुनीता म्हणते की एवढंच नाही, आता जर डीएनए रिपोर्टची चौकशी झाली तर त्यांना हेही कळेल की आपणच शवागृहातून ती डेड बॉडी त्यांना विकली आहे. दोघांमध्ये चाललेलं हे संभाषण एका डॉक्टरने ऐकलेलं असतं आणि त्या डॉक्टरला समजलेलं असतं की याचा अर्थ या दोघांनी शवागृहातून एक डेड बॉडी विकली आहे आणि सोबतच खोटे डीएनए रिपोर्ट सुद्धा तयार केलेत. डॉक्टर आता लगेचच ही बातमी डीनला जाऊन सांगतो. डीनला आता सत्याचा उलगडा झालेला असतो. डीन आता लगेचच सुनीताला आणि वॉर्ड बॉयला तिथे बोलावून घेतो. डीनने पोलिसांना सुद्धा बोलावलेलं असतं. डीन पोलिसांना सांगतात की या दोघांनी आमच्या हॉस्पिटलमध्ये खूप मोठा कांड केलाय. शवागृहातून त्यांनी एक डेड बॉडी लपवली आहे, सोबतच फेक डीएनए रिपोर्ट सुद्धा तयार केले. सुनीताचा आणि वॉर्ड बॉयचा हा खरा चेहरा आता सर्वांसमोर आलेला असतो. ते दोघंही प्रचंड घाबरलेले असतात. आता पोलीसही त्यांची चांगली चौकशी करत असतात. पोलीस त्यांना विचारत असतात की सांगा तुम्ही हे का केलं आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं. आधी तर दोघंही या गोष्टीसाठी कबूलच होत नसतात, कारण त्यांना माहीत असतं की आपण जर नागराजचं आणि प्रियाचं नाव घेतलं तर आपण दोघंही मरणार. परंतु त्यांना याही गोष्टीची भीती असते की जर आता पोलिसांना नाही सांगितलं तर पोलीस आपल्याला जेलमध्ये टाकतील. पोलीस आता दोघांनाही म्हणत असतात की मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतोय, तुम्ही मला सांगा की हे तुम्ही सगळं कोणाच्या सांगण्यावरून केलंय, तुम्ही डेड बॉडी नक्की कोणाला विकली आणि कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही खोटे डीएनए रिपोर्ट्स केलेत. सुनीता विचार करते की थोड्याशा पैशासाठी मी लालचमध्ये आले, परंतु आता हे माझ्याच अंगाशी पडलंय आणि आता जर मी जेलमध्ये गेले तर माझ्या मुलाबाळांचं काय होईल, त्यामुळे मला आता काहीतरी खरं सांगून टाकायला पाहिजे. सुनीता पूर्णपणे खरं सांगत नाही आणि ती पोलिसांना सांगते की सर, ज्या कोणी मॅडम होत्या आणि जे कोणी सर होते ते तर आमच्या समोर कधीच आले नाही, परंतु त्यांनी फक्त आम्हाला कॉन्टॅक्टच केलाय, परंतु त्यांचं आणि आमचं फक्त फोनवर बोलणं झालंय, आम्ही प्रत्यक्षात कधीही भेटलेलो नाहीये. त्यांनी आम्हाला आमचे पैसे सुद्धा एका माणसाच्या थ्रू पाठवले होते, तो व्यक्ती कोण आहे सॉरी ते व्यक्ती कोण आहेत हे आम्हालाही नाही माहिती. तर पोलीस म्हणतात की तुम्हाला ते व्यक्ती माहीत नाहीये, मग तुम्ही एवढी मोठी रिस्क कशी काय घेतली? तेव्हा सुनीता म्हणते की पैशासाठी आम्ही हे सगळं केलं, परंतु आमची तीच खूप मोठी चूक झाली. पोलीस म्हणतात की ठीक आहे, तुमच्याकडे त्यांचा जो नंबर आहे तो नंबर मला द्या. सुनीताने प्रियाचा तो नंबर आता पोलिसांना दिलेला असतो. प्रियाचा तो रेग्युलर नंबर नसतो, प्रियाने एक दुसरं सिम कार्ड यूज करून त्या नंबरवरून कॉन्टॅक्ट केलेला असतो. आता तोच नंबर सुनीताने पोलिसांना दिलेला असतो. पोलिसांना ही गोष्ट समजल्यावर लगेचच पोलीस आता रविराजला सांगतात. अर्जुनही त्यावेळी तिथेच असतो. पोलीस आता रविराजला सांगतात की आमच्या हाती खूप मोठी एक गोष्ट लागली आहे, तुमची प्रतिमा जिवंत आहे आणि जी काही डेड बॉडी सापडली होती ती डेड बॉडी एका अज्ञात महिलेची होती. सोबतच त्या डेड बॉडीचं आणि हॉस्पिटलचं एकमेकांशी कनेक्शन आहे. हॉस्पिटलमधील सुनीता आणि वॉर्ड बॉय ह्या दोघांनी मिळून हे कांड केलंय. कोणाच्या तरी सांगण्यावरून शवागृहातून त्यांनी ती बॉडी विकली आहे आणि सोबतच त्या डेड बॉडीचा डीएनए रिपोर्ट हा तन्वी किल्लेदार यांच्या डीएनएशी मॅच केलाय. हे ऐकून रविराजला खूप मोठा धक्का बसतो आणि रविराज म्हणतो की पण का, कोणी केलंय असं आणि कशासाठी केलं हे सगळं? पोलीस म्हणतात की ते तर आम्हाला काही माहीत नाही, कारण ज्या व्यक्तींनी त्यांना या गोष्टी करण्यासाठी सांगितल्या होत्या ती व्यक्ती अजून त्यांच्या समोर आलेली नाहीये आणि फक्त आणि फक्त त्यांचं मोबाईलवरच बोलणं झालंय. फोन स्पीकरवर असल्यामुळे arjun पोलिसांना सांगतो की तुम्ही एक काम करा, तुम्ही लगेचच्या लगेच मला तो नंबर पाठवा आणि ट्रेस करायला सुरुवात पण करा. पोलीस म्हणतात की हो, आमचं काम सुरू आहे, आम्हाला याबद्दल काहीही माहिती कळली तर आम्ही तुम्हाला सांगू. दोन तीन दिवसानंतर प्रियाने तो नंबर पुन्हा एकदा ॲक्टिव्हेट केलेला असतो आणि ते सिम कार्ड हे तिच्या मोबाईलमध्ये टाकलेलं असतं. जेव्हा प्रिया ते सिम कार्ड मोबाईलमध्ये टाकते त्याचवेळी नंबर हा ट्रेस झालेला असतो आणि रविराज किल्लेदार याच्या घरातलं ते लोकेशन दिसत असतं. पोलिसांना लगेच खबर लागते. पोलीस रविराजला सांगतात की आम्हाला त्या व्यक्तीचा शोध लागलाय. ते सिम कार्ड एका वेगळ्या व्यक्तीच्या नावावर आहे, परंतु त्याचं लोकेशन आहे ते तुमच्या घराच्या तिथे ट्रेस झालंय. हे ऐकून रविराजला खूप मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की असं कसं काय शक्य आहे? पोलीस म्हणतात की कदाचित ही गोष्ट तुमच्या घरामध्ये कोणीतरी केली आहे. रविराज म्हणतो की हे शक्य नाहीये, आमच्या घरामध्ये इनमिन चार पाच तो लोक तर राहतात, त्यामध्ये सुमन आहे तर ती फार साधी भोळी आहे, माझा भाऊ नागराज तो तर असं कधी कांड करू शकत नाही आणि तन्वीचा तर काही विषयच नाहीये आणि राहिलो मी, मलाही या गोष्टीबद्दल माहीत नाहीये, मग हे सगळं कोणी केलं असेल? हे बघा, ते लोकेशन तर तुमच्याच घराचं दिसतंय, त्यामुळे आता तुमच्याच घरापैकी कोणी असेल, नाहीतर बाहेरच्या कोणी व्यक्तीने तुमच्या घरात येऊन हे कांड केलं असेल, माहीत नाही, परंतु लोकेशन मात्र तुमचं ट्रेस झालंय. ही गोष्ट आता रविराजला सांगितल्यावर रविराज खूप विचार करू लागतो आणि या गोष्टीबद्दल तो अर्जुनला सुद्धा शेअर करतो. अर्जुनला तो सांगतो की arjun, लोकेशन ट्रेस झालंय परंतु ते आमच्याच घराचं लोकेशन येतंय, असं कसं काय होऊ शकतं? तर अर्जुनला सुद्धा ही गोष्ट खूपच विचित्र वाटत असते. arjun आणि रविराजला ही गोष्ट समजलेली असते की याचा अर्थ ह्या ज्या काही गोष्टी झाल्याय, प्रतिमाबद्दल ज्या खोट्या गोष्टी पसरल्या गेल्याय, यामध्ये नक्कीच कोणाचा तरी हात आहे आणि तो व्यक्ती आपल्याच आसपास कुठेतरी आहे. ही गोष्ट आता रविराजला आणि अर्जुनला समजलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रविराज आणि arjun लवकरात लवकर प्रिया आणि नागराज जवळ पोहोचतील का आणि त्यांना समजेल का की आपल्या पाठीमागे हे कांड करणारे प्रिया आणि नागराजच होते? मित्रांनो, हे बघणं खरंच खूप रंजक असणार आहे. मित्रांनो, आजच्या या ट्विस्टबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.